अंबादास दानवेंनी कार्यक्रम घेतला आणि खैरेंनी टाळला तर खैरेंचे समर्थक त्याला गेले तर खैरे त्यांना जाब विचारतात आणि व्हाईस वर्सा हेच आहे दानवेंच्या बाबतीत. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी एकतर जाणीवपूर्वक दोघांच्याही सगळ्या कृतींमुळे संघटनेची शकलं उडाली आणि याचा फटका उद्धव ठाकरे गटाला यावेळेसही निश्चित बसलेलाच आहे. अनेक जण असे आहेत की जे एकनाथ शिंदे गटात गेलेले आहेत, त्यातले सत्तर टक्के तर लोक दानवे यांना नाव ठेवूनच गेलेले आहेत. मग अशा वेळेस त्यांनी दा-, दानवेंचा प्रवेश त्यांना रुचेल का? उद्धव ठाकरे यांची उरली सुरली शक्ती सुद्धा नाहीशी करायची असेल, नष्ट करायची असेल तरच अंबादास दानवेंचा विचार होऊ शकतो. पण आज ज्या पोझिशनला अंबादास दानवेंना उद्धव ठाकरेकडे जी पोझिशन त्यांची निर्माण झालेली आहे किंवा जे पद आपण म्हणूया ते पद तिकडे मिळणं हे सुतराम त्याची शक्यता नाहीये. डायरेक्ट दानवे यांनी भुमरे यांच्यासाठी काम केलं असेल किंवा नसेल असं आपण म्हणू शकत नाही, पण एवढं नक्की आहे की दानवे यांनी खैरेंसाठी काम केलंय. एम I am ला कितपत चालवलं जातं महापालिकेमध्ये त्याच्यावर उद्धव सेना आणि शिंदे सेनेची ताकद ठरणार.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात निवडणुका पार पाडल्यानंतर महाराष्ट्रातलं राजकारण हे आता एका टप्प्यावरती स्थिरावताना दिसतंय. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यामधले देखील वाद संपल्याचं आत्ता दिसतंय. अमित शहांनी एकनाथ शिंदे यांची समजूत काढल्याचं चित्र दिसतंय. असं असताना एक कोल्ड वॉर संपलेला असताना उद्धव ठाकरे यांच्या गटात छत्रपती संभाजीनगरमध्ये नवं कोल्ड वॉर सुरू झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार, शिवसेनेच्या स्थापनेपासूनचे शिवसैनिक chandrakant khaire विरुद्ध उद्धव ठाकरे यांचे विधान परिषदेतली मुलुख मैदान तोफ म्हणून ओळखले जाणारे अंबादास दानवे या दोन शिवसैनिकांमध्ये आता वाद उफाळलेला आहे. अंबादास दानवे हे उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार अशा चर्चा स्थानिक पातळीवरती रंगलेल्या आहेत आणि chandrakant khaire यांनी अंबादास दानवे यांच्यावरती आरोप केलेले आहेत. खरं तर chandrakant khaire आणि अंबादास दानवे यांच्यातला हा जो छुपा संघर्ष आहे, कोल्ड वॉर आहे, हा काही आत्ताचा भाग नाहीये. गेल्या काही वर्षांची राजकारणाची ह्याला किनार आहे. आणि हे नेमकं राजकारण काय आहे, खैरे दानवे यांच्यात वाद काय आहेत आणि हे दोघं का भांडतायत, ह्याच्या मागं काय हवंय दोघांना नक्की, हे सगळं आपल्याला समजून घ्यायचंय. आणि यासाठी छत्रपती संभाजीनगरमधले मुक्त पत्रकार आणि शहर विकासाचे अभ्यासक सारंगजी टाकळकर आपल्या सोबत आहेत. सारंगजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्सच्या प्लॅटफॉर्मवरती. तुम्ही या सगळ्या घडामोडी जवळपास गेली दोन दशकं बघताय असं म्हणायला हरकत नाही. मला तुम्हाला विचारायचं आहे की अंबादास दानवे विरुद्ध chandrakant khaire हा जो वाद आत्ता रंगलेला आहे तो नेमका काय आहे, त्या मागचं राजकारण काय सुरू आहे?
अ, chandrakant khaire हे स्थापनेपासून शिवसेनेत आहेत, त्यामुळं साहजिकच त्यांचा पहिला दावा तो असतो आणि, अ, स्थापनेपासून असलेले जर एखादा नेता असेल तर त्याच्या, त्याला प्रायोरिटी द्यावी असं त्याचं मत असतं. त्या उलट अंबादास दानवे हे दोन हजार मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. पण तत्पूर्वी त्यांचे जे काही जडणघडण आहे, राजकीय जडणघडण आणि राजकीय विचारसरणी जी आहे ती साधारणतः भाजयुमो, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी याच्या मुशीतून ते घडलेले आहे. मुळामध्ये ते जयसिंगराव गायकवाड यांचे खंदे समर्थक कार्यकर्ते होते आणि त्यावेळेस एवढा आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात जातीयवादाचा तेवढा मोठा भाग नव्हता जो आता आहे. पण अंबादास दानवे ज्यावेळेस शिवसेनेमध्ये आले त्यावेळेस त्यांनी दोन हजार मध्ये त्यांना निवडणूक पण लढवाय लढायची संधी मिळाली आणि ते निवडून पण आले. यातला गमतीचा भाग असा आहे की आता ज्यांना विधान परिषदेचं आमदारकी मिळाली संजय केणेकर भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्या विरोधात अंबादास दानवे यांनी दोन हजारची निवडणूक लढवलेली आहे आणि त्यावेळेस अंबादास दानवे विजयी झालेले. हा एक भाग झाला. हे दोघेही खूप चांगले मित्र होते कधी काळी, अजूनही असतील कदाचित, पण आणि आजूबाजूलाच राहणारे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यात ती रंगत रंगतदार ती निवडणूक झाली होती दोन हजारची, ती मला आठवते ती, आणि त्याच्यात अंबादास दानवे निवडून आले होते. दोन हजार अकरा मध्ये अंबादास दानवे यांना शिवसेनेने जिल्हा प्रमुख पद, आणि मला वाटतं शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सलग पंधरा सोळा वर्ष एखादी व्यक्ती जिल्हा प्रमुखपदी राहते हे खूप मोठी गोष्ट आहे. याचे कारण वेगवेगळे आहेत आणि दरवेळेस असं घडत गेलं की अंबादास दानवे यांना प्रत्येक वेळेस त्यांना त्याचा बेनिफिट मिळत गेला त्या राजकीय परिस्थितीचा, ती शहरातली राजकीय परिस्थिती असेल किंवा राज्यातली असेल, आणि त्याचा त्यांनी बरोबर चतुराईने वापर केला. दुसरं, अंबादास दानवे आणि खैरे यांची तुलना करायला गेलो आपण तर chandrakant khaire यांनी शिवसेनेसाठी जेवढं काही केलंय ते कदाचित अंबादास दानवे यांनी केलेलं नाही. कारण एकेकाळी ज्यावेळेस शिवसेनेची आर्थिक स्थिती या शहरातली फार चांगली नव्हती किंवा शिवसेनेचे वेगवेगळे वर्षभरातले असलेले उपक्रम, शिवसेनेचे राज्यस्तरीय नेत्यांचे इथले दौरे, ह्या सगळ्या गोष्टी खैरे chandrakant khaire यांनी कायमस्वरूपी त्याचं नियोजन त्यांच्याकडे असायचं, त्यासाठीचा खर्चही तेच करायचे. प्रत्येक वेळेसच्या सगळ्या जाहीर सभा निवडणुकांच्या आणि निवडणुकांमधले पैसा हे सगळं chandrakant khaire यांच्या भोवती असायचं, कारण की ते स्वतः सगळं करायचे. त्यावेळेस अंबादास दानवे यांनी ग्रामीण भाग कॅप्चर करायला सुरुवात केली होती जिल्हा प्रमुख, आणि त्या ग्रामीण भागात त्यांनी बऱ्यापैकी त्यांचं नेटवर्क उभं केलं. याचा अंदाज खैरेंना त्यावेळेस आलाच नाही. जो तो त्यांना आला मागच्या टर्म मध्ये ज्यावेळेस ते पडले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, कारण की अंबादास दानवे यांनी एकदा गंगापूर मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्याचा पण प्रयत्न केला होता. दुर्दैवाने त्याच्यात त्यांना यश नाही मिळालेलं. पण तेव्हापासून त्यांच्याही मनात एक सुप्त इच्छा होती की आपल्याला, आपण जिल्हा प्रमुख आहोत, जिल्हाभर फिरतोय, जिल्हाभर नेटवर्क आहे, तर मग खासदारकी का?
आणि इथे खरी त्यांची जी काही सुप्त इच्छा, त्यांची महत्वाकांक्षा जी होती त्या महत्वाकांक्षेला खतपाणी इथल्याच विरोधी पक्षातल्या नेत्यांनी दिलं. कारण शेवटी आपल्याकडे जसं मी म्हटलं की कास्ट पॉलिटिक्स हे एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हतं, पण तरी छुपं कुठेतरी असायचं की ज्या समाजाचा खासदार झालेला आहे, तो त्यांनी दोन तीन टर्म्स त्यांनी खासदारकी भूषवली, त्यांच्या समाजाची मोजकी मंडळी आहेत, म्हणजे खैरे हे बुरुड समाजाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचा समाज आहेच किती इथे, आणि तरी ते खासदार होत आहेत. आणि मराठा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना दानवेंना तिकीट मिळत नाही, हे कुठेतरी त्यांच्या मनावर बिंबवलं गेलं दानवेंच्या, आणि त्यांच्याही डोक्यात ते बसलं. साहजिक आहे की कोणालाही ते वाटतं. पण याच्यामुळे एक गोष्ट झाली आहे या शहरामध्ये की या शहरात जेव्हा जेव्हा शिवसेनेचे कार्यक्रम झाले त्यावेळेस ही दुफळी प्रकर्षाने समोर आले. आणि शेवटचा त्यातला एक मुद्दा, ह्या सगळ्या ह्याच्यातला एक, एक मुद्दा की आता जी एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेस त्यांच्या भाषेत त्यांनी पक्ष सोडला त्यावेळेस हा एकमेव असा जिल्हा आहे औरंगाबाद, अर्थात आताचा छत्रपती संभाजीनगर हा एकमेव असा जिल्हा आहे की ज्याच्यातून एकाच वेळी पाच आमदारांनी शिंदेबरोबर जाणं पसंत केलं. आणि याच्यात लक्षात येतं की जिल्ह्याची यंत्रणा किंवा जिल्हा शिवसेना किती कोलमडलेली होती.
सर, पुढचा प्रश्न या अनुषंगाने असा येतो की chandrakant khaire यांनी मागच्या निवडणुकीला म्हणजे दोन हजार एकोणीसच्या खासदारकीला ते पडले इम्तियाज जलील यांच्याकडनं, अगदी निसटता पराभव झाला. हर्षवर्धन जाधव यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं जर का मी चुकत नसेल तर, आणि अगदी हजार दोन हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे.
बरोबर, हो,
तो पराभव खैरेंना जिवारी लागला. त्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक आली आणि त्यामध्ये देखील ही निवडणूक खूप चुरशीची झाली, पण खैरे यांचा पराभव झाला आणि या पराभवाचं खापर कुठेतरी Ambadas Danve यांच्यावर फोडण्यात आलं. याचं थोडंसं तुम्ही कारण तुमच्या बोलण्यात येऊन गेलं की जिल्हा प्रमुख आणि ग्रामीण भागात त्यांचा असलेला जनसंपर्क आणि तिथं त्यांना मानणारा वर्ग आहे, तर कुठेतरी खरंच असं झालं की खैरे यांच्या पराभवाला Ambadas Danve हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पडद्यामागून कुठेतरी कारणीभूत होते?
अप्रत्यक्षरित्या असं म्हणता येऊ शकतं. याचं कारण आहे की संदीपान भुमरे, Ambadas Danve आणि जिल्ह्यातले काही नेते हे पूर्वीपासून वेगवेगळ्या संस्थांमध्ये ते एकत्र आहेत. म्हणजे आता इथली सहकार बँक असेल तर तिथेही आहेच, तिथे सुद्धा सहकार बँकेचं राजकारण तर सगळ्यात सगळ्यांनाच माहिती असतं की प्रत्येक पक्षाचे कोणी ना कोणी तिथं असतो सदस्य. त्यामुळे अशा याच्यातून आणि सहकाराच्या काही योजनांमधून यांचे संपर्क असतातच. आणि यावेळेस असं झालं की chandrakant khaire यांनी थांबावं अशी शिवसेनेच्या म्हणजे सामान्य शिवसैनिकांची सुद्धा इच्छा होती.
कारण की त्यांचं प्रदीर्घ असं राजकारण आणि प्रदीर्घ काळ त्यांनी वेगवेगळे पदं भूषवलेली आहेत आणि अशा वेळेस त्यांनी कुठेतरी थांबलं पाहिजे ही जनभावना होती. पण दुर्दैवाने खैरेंच्या ते लक्षात आलं नाही आणि त्याचा फटका त्यांना बसला, हे पहिलं कारण. दुसरं कारण आहे की यावेळेस एकनाथ शिंदे गटाने ज्या प्रमाणात नियोजन आणि दोन्ही अर्थाने नियोजन, आर्थिक नियोजनही विशेषतः आहे, हे ज्या पद्धतीने त्यांनी केलं तिथे खैरे कमी पडले. आणि तिसरं कारण आहे की पाच आमदार गेल्यानंतर संघटना जी खिळखिळी झाली होती त्यावेळेस जिल्हाभरातली यंत्रणा लागलीच नाही शेवटपर्यंत. म्हणजे काही ठिकाणी तर बूथवर बूथसाठी सुद्धा माणसं खैरेंना मिळालेली नाहीत. अशा वेळेस गरज होती ती दानवे यांनी नेटाने पुढे येऊन नव्याने रचना करण्याची, कारण की आमदार फुटल्यानंतरचा चोवीसच्या इलेक्शन पर्यंतचा कालावधी खूप मोठा होता. त्या कालावधीत त्यांनी ते पाहिजे तेवढं केलं नाही, कारण त्या कालावधीत ते स्वतः आमदार होते विधान परिषदेचे, त्यांच्याकडे विरोधी पक्षनेते पद होतं, त्यामुळे त्या जबाबदाऱ्या होत्या आणि मुंबई त्यांच्यासाठी महत्वाची होती. ह्या काळात कारण आणि एक तर उद्धव ठाकरेंकडे तसे समर्थकही कोणी राहिलेले नव्हते, नेते कोणी राहिलेले नव्हते, म्हणून अंबादास दानवे तिकडे जास्त काळ रमले आणि त्याचा परिणाम या शहराला नक्कीच बसला.
आत्ता जर का खैरे आणि दानवे यांचा वाद बघितला तर पुढचा प्रश्न साहजिकच हा विचार म्हणजे डोक्यात येतो किंवा विचारावासा वाटतो की या खैरे विरुद्ध दानवे या वादाचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला किती फटका बसतोय शहरामध्ये?
हे पहा, सगळ्यात पहिला मोठा फटका बसला तो दोन हजार बावीसलाच बसला, कारण ज्या वेळेस एकनाथ शिंदेच्या बरोबर या जिल्ह्यातले पाच आमदार जर फुटून जात असतील आणि त्यांच्या पाठोपाठ मग जिल्हा कार्यकारिणीतल्या किंवा शहर कार्यकारिणीतल्या अनेकांनी त्यांच्या भाषेत पक्षाला जय महाराष्ट्र केला. मग अशा वेळेस इथले दोन तीन माजी महापौर असतील, उपमहापौर असतील, या सगळ्यांनी शिंदेच्या गटात जाणं का पसंत केलं? हे पहा, प्रत्येकाचं तर काय आर्थिक हितसंबंध असणं गरजेचंच असतं असं नाही, पण ज्यावेळेस मला दिसतं की एखाद्या संघटनेत इतकं विस्कळीतपणा आहे आणि दोन दोन तीन तीन वर्चस्वाची किंवा अधिकाराची पदं असतील तिथे, तर अशा वेळेस मला काम करणं शक्य नाही, कारण की मला कुठलं स्वातंत्र्यच जर मिळणार नसेल काम करायला. बरं, इथं दुसरं काय आहे की जेव्हा अंबादास दानवे एखादा कार्यक्रम घेतात त्यावेळेस chandrakant khaire तो टाळतात. बरं, अंबादास दानवेंनी कार्यक्रम घेतला आणि खैरेंनी टाळला तर खैरेंचे समर्थक त्याला गेले तर खैरे त्यांना जाब विचारतात आणि व्हाईस वर्सा हेच आहे दानवेंच्या बाबतीत. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी एकतर जाणीवपूर्वक दोघांच्याही सगळ्या कृतींमुळे संघटनेची शकलं उडाली.
आणि याचा फटका या उद्धव ठाकरे गटाला यावेळेसही निश्चित बसलेलाच आहे. विधानसभेला जे झालं ते लोकसभेला होऊ शकलं नाही, त्याचं कारण असते.
मग ही जर का सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर कुठेतरी जो खैरेंनी आरोप केला दानवे दानवेंवरती की अंबादास दानवे हे या परिस्थितीला कंटाळून किंवा जे काय असेल ते की ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील, तर यात किती तथ्य आहे? अंबादास दानवे यांचं राजकीय भविष्य, करिअर बघता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांना किती स्कोप आहे पुढच्या काळामध्ये आणि ते खरंच उद्धव ठाकरे यांना सोडतील का?
हे पहा, आता राजकारणात जर तरला काहीच अर्थ नसतो. म्हणजे आज किती एक आणि इतके आपण उलट पुलट सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहे राजकारणात की आपल्याला जे वाटत होतं की भले अशोक चव्हाण भाजपमध्ये जातील हे कोणाच्या स्वप्नातही नव्हतं. म्हणजे जेव्हा आम्ही मराठवाड्याचा विचार की एक माजी मुख्यमंत्री जो शंकरराव चव्हाणांचा वारसा घेऊन निघालेला आहे, त्यामुळे ह्या राजकारणात काहीही घडू शकतं. पण आज अशी परिस्थिती आहे की आज अनेक जण, म्हणजे मी संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला, संभाजीनगरच्या दोन्ही शिवसेनेचा विचार केला तर अनेक जण असे आहेत की जे एकनाथ शिंदे गटात गेलेले आहेत, ते त्यातले सत्तर टक्के तर लोक दानवे यांना नाव ठेवूनच गेलेले आहेत. मग अशा वेळेस त्यांनी दानवेंचा प्रवेश त्यांना रुचेल का, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की दानवे आजच्या जर आपण राजकीय याच्यामध्ये बघितलं परिघामध्ये तर शेवटी जातीय राजकारण, जातीय समीकरण हा विषय आहे. अंबादास दानवे हे मराठा कॅन्डिडेट आहे किंवा मराठवा मराठा नेता आहे, पण आज एकनाथ शिंदे गटाकडे जिल्ह्यातले मराठा नेता खूप जमा झालेले आहेत. त्यामुळे अशा वेळेस अंबादास दानवेंना तिथे कुठे स्कोप आहे? हा, फक्त याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांची उरली सुरली शक्ती सुद्धा नाहीशी करायची असेल, नष्ट करायची असेल तरच अंबादास दानवेंचा विचार होऊ शकतो. पण आज ज्या पोझिशनला अंबादास दानवेंना उद्धव ठाकरेकडे जी पोझिशन त्यांची निर्माण झालेली आहे किंवा जे पद आपण म्हणूया ते पद तिकडे मिळणं म्हणजे सुतराम त्याची शक्यता नाहीये.
आपण उद्धव ठाकरेंविषयी बोलतोय तर मग या खैरे विरुद्ध दानवे ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचं अर्थात जाहीर वक्तव्य येणं अपेक्षित नाहीये, पण मग उद्धव ठाकरे यांच्या हाताबाहेर हे सगळं प्रकरण गेलेलं आहे का? उद्धव ठाकरे या प्रकरणामध्ये तोडगा काढायला म्हणजे अयशस्वी ठरतायत का, किंवा मग दोन्ही नेते त्यांचं ऐकत नाहीत, काय नेमकं चाललंय?
नाही, हाताबाहेरही गेलेलं नाहीये, ते हातबल पण नाहीये. पण काय होतं ना की कुठल्याही याच्यात तातडीने निर्णय, अर्थात हा विषय आजचा नाहीये, म्हणजे खैरे अंबादास दानवे वाद हा काही आज घडलेला नाहीये, हे दहा पंधरा वर्षापासूनच हे चालूच आहे सगळं. दरवेळेस काय होतं की ज्यावेळेस शिवसेना एकच एक एक संध होती आणि ताकद होती त्यावेळेस दरवेळेस हे सगळे मातोश्रीला जायचे, तिथे कोणीतरी कोणाला तरी समजवायचं मग कधी उद्धवजी एखादी मीटिंग आतमध्ये बंद केबिनमध्ये एखादी मीटिंग व्हायची दानवेंबरोबर, कधी खैरेंबरोबर, आणि त्यातून बाहेर आल्यावर दोघं पुन्हा गळ्यात गळे घालून फोटोसाठी का होईना उभं राहायचे. हेही चित्र सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण इथल्या जेव्हा इथल्या शिवसेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांशी मी बोलतो त्या त्यावेळेस हे नेहमी लक्षात येतं की जे काय आहे ना हे फक्त त्यांच्या वर्चस्वाच्या लढाई, म्हणजे दो-, दोघांचे इगो आहेत. थोडक्यात हे इगोचा प्रकार, म्हणजे दोघांना एवढा अहंकार आहे. खैरेंना जो अहंकार आहे तो मी भूषवलेले पद आहेत त्याचा तो अहंकार आहे. त्यांना असं वाटतंय की शिवसेना मीच उभी केलेली आहे. अहो पण त्याला वीस वर्ष झाले, वीस वर्षात अनेक राजकारणात इतके बदल झाले, पुलाखालून इतकं पाणी गेलंय की आता तुम्ही एकोणीसशे आणि नव्वदचं राजकारण आता नाही अपेक्षित करू शकत. ते अजूनही नाईन्टीज मध्ये अडकले. आणि Ambadas Danve कसा आहे, मुळामध्ये त्यांचा पिंड जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा, हे लक्षात घेतलं. दुसरं आहे की ते अतिशय शिक्षित आहेत आणि त्यांचं नियोजन जे आहे ऑन पेपर ते खूप स्ट्रॉंग असतं. ग्राउंडवर आहेत की नाही हा वादाचा मुद्दा होऊ शकतो, पण ऑन पेपर ते एवढे स्ट्रॉंग असतात आणि त्या ऑन पेपरच्या भरोश्यावर त्यांनी मातोश्रीचं मन वेळोवेळी जिंकलेलं आहे. मग ते निवडणुकीतली रणनीती असो, प्रचार दौरे असो, कागदावर एवढं परफेक्ट असतं ते की त्या पाहून कोणीही म्हणेल की हे भारतीय जनता पार्टी, काँग्रेस वगैरे पण हे करू शकणार नाही, एवढं परफेक्ट नियोजन. पण हे फक्त ऑन पेपर आहे. पण आतापर्यंत सगळा अनुभव जो पाहिला तर ऑन पेपरवर ते खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्या याच्यात खैरे साहेब मग पूर्ण नोवेअर असतात त्या याच्यात.
आंब-, Ambadas Danve आणि संदीपान भुमरे यांचे जे संबंध आहेत त्याच्यावर पण खैरे यांनी भाष्य केले आहे. तर मला जाणून घ्यायचं आहे की कसे आहेत त्यांचे संबंध किंवा काय हितसंबंध यांचे कोणत्या कोणत्या क्षेत्रात एकत्र आहेत किंवा जे खैरेंनी आरोप केले त्यात किती तथ्य आहे?
एक तर काय, मी पराभूत झालो कुठल्याही विषयात की मला त्याची कारणमीमांसा करावीशीच वाटते, कोणालाही, कोणत्याही क्षेत्रात असो. पण मला एक वाटतं की पराजितांनी आपल्या पराभवाची कारणमीमांसा खरंच करू नये, त्यांनी त्याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. कारण की पराभवाची कारणमीमांसा करताना मला जर कोणावर खापर फोडायचं असेल तर ते खूप सोपं असतं. पण खैरेंच्या हे लक्षात नाही आलं की आपण ज्या पद्धतीने आपलं नेटवर्क आहे ते नेटवर्क नाहीच आहे. तुम्ही वर्षानुवर्ष भंडारे केले किंवा देवदर्शनाला गेलात म्हणून तुमच्या मागे मतदार येतो असं नाही. आता मतदारांची सुद्धा पिढी बदललेली आहे, आता मतदारांना सुद्धा ते जुनं सगळं नको आहे. आणि मूळ लोकांचा यावेळेसचा जो रोष खैरेंवर होता ना, तो रोष आहे पाणी प्रश्नाचा.
म्हणजे संभाजीनगरचं दुर्दैव हे आहे की आता हे तुम्हालाही सांगायला हरकत नाही की मी पंच्याण्णवच्या आसपास माझं कॉलेज संपलं. ज्यावेळेस मी महाविद्यालयात होतो त्यावेळेसचा शहराचा मुख्य पाणी प्रश्नच होता आणि आज माझा मुलगा महाविद्यालयात आहे आणि आजही शहराचा पाणी म्हणजे शहराचा कोणता नागरी समस्या महत्वाची तर फक्त पाणी प्रश्नच आहे. या वीस बावीस वर्षाच्या काळामध्ये या मंडळींच्या डोक्यात हे पण आले. अर्थात त्याच्यात भारतीय जनता पार्टी तेवढाच सहभाग सहभागी आहे संभाजीनगरच्या बाबतीत बोलायचं म्हणजे कल्प्रिट दोघंही आहेत, पण आपण आज शिवसेनेवर बोलतोय त्याच्यामुळं खैरे साहेबांनी खैरेंनी जो काही आतापर्यंत, आता मला सांगा तुम्ही चार वेळेस जर खासदार राहिलेले असाल, दोन वेळेस आमदार, एकदा विधान विधानसभेत मंत्री पण, म्हणजे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात मंत्री पण, पण एकही तुम्हाला प्रोजेक्ट उभा करू शकला नाहीत तुम्ही. दुर्दैवाने आज सुद्धा जेव्हा आम्ही संभाजीनगर शहराचा खासदारांनी केलेला विकास हा विचार करतो तेव्हा आम्ही पंचवीस तीस वर्ष मागे जातो आणि फक्त रफिक जकीर यांचं नाव घेऊ शकतो. रफिक जकीर यानंतर एकही खासदार या शहराला असा मिळाला नाही की ज्यांनी एखादा पायलट प्रोजेक्ट, एखादा आयडॉल प्रोजेक्ट किंवा एखादा मोठा प्रकल्प उभा केला आणि त्याच्यामुळे संपूर्ण चित्र बदललं, असं आजही झालेलं नाही. आणि त्याचा परिणाम मी जसं म्हटलं की नवीन मतदार आलेला आहे तर तो विकासावर पण विचार करतोय ना. तो किती दिवस हिंदुत्व आणि मुस्लिम हिंदू ध्रुवीकरण याच्यावर बोलत राहू बघत बसणार आहे. त्याला आता प्रेक्षक व्हायचं नाहीये, त्याला सुद्धा आता स्वतःचं मत टाकून काहीतरी बदल समाजात घडवायचा आहे. समाजात म्हणण्यापेक्षा त्याच्या दृष्टीने दोनच गोष्टी आहेत सर, एक त्याचा रोजगार आणि दुसरं त्याला मिळणारा नागरी सुविधा. त्याला बाकी कशाशीही घेणं नाही, त्यामुळे त्याला नागरी सुविधा जर देऊ शकत नसतील आणि वर्षानुवर्ष लोकप्रतिनिधी राहिलेले जर उमेदवार असतील समोर तर निश्चित तो अँटी इन्कम्बन्सी आपण ज्याला म्हणतो ती यावेळेस त्यांना बोललेलीच आहे. आता तुमचा महत्वाचा तुम्ही जो विचारलेला प्रश्न आहे की अंबादास दानवे आणि भुमरे यांचे संबंध निश्चित आहेत. एक तर दोघांची कास्ट आहे. मी कदाचित दोन वर्षापूर्वी जर तुम्ही असं मला विचारलं असतं तर मी कास्ट या विषयावर बोललोच नसतो, कारण की मला जातीय वाद, जातीकर जातीय याच्यावर मला कधीच बोलायला आवडत नाही. पण आज दुर्दैवाने महाराष्ट्राचं राजकारण फक्त जातीभोवतीच फिरतंय, त्यामुळे मला ही जाणीवपूर्वक जात सांगावी लागते. आणि मग ह्या दोघांचं जातीय समीकरण, दुसरं ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अंबादास दानवेंनी जे नेटवर्क उभं केलं, कारण शेवटी हे पहा आता राजकारणी हा प्रोफेशनल आहे, राजकारण हा आता व्यवसाय आहे आणि व्यवसायात एकच असतं की नफा तोटा पाहायलाच जातो. यावेळेस जर दानवेंना कदाचित वाटलं असेल की आपण हे पहा, डायरेक्ट दानवे यांनी भुमरे यांच्यासाठी काम केलं असेल किंवा नसेल असं आपण म्हणू शकत नाही, पण एवढं नक्की आहे की दानवे यांनी खैरेंसाठी काम केलं. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी करायला पाहिजे होतं, मी तुम्हाला पहिलेही म्हटलं की ते ऑन पेपर खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे त्यांनी का लोकसभेच्या वेळेस ऑन पेपर सगळं दाखवलं असणार आहे, किती प्रचार झाला, किती दौरे झाले, किती गाड्या लावल्या, किती झेंडे वाटले, हे सगळं झालेलं असेल. पण त्याचा ग्राउंड रिअलिटीशी संबंध असेलच असं काही नाही. त्याच्यामुळे Ambadas Danve यांचा आयडल असणं आपण असं म्हणूया, काम न करणं असं त्याला आपण बोलूया. खैऱ्यांबद्दलचे अँटी इन्कम्बन्सी, एकनाथ शिंदे गटाचं नियोजन, आर्थिक आणि सगळंच नियोजन हे यावेळेस कामाला आलं. आणि माझं एक हे आहे की मी तुम्हाला मदत नाही केली तरी दुसऱ्याला त्याचा फायदा होऊ शकतो, एवढं सफिशियंट आहे दुसऱ्यासाठी. त्याच्यामुळं <laughs> निर्णय समोर आहे, आपला रिझल्ट लागलेला आहे.
नाही, या या सगळ्या चर्चेच्या अनुषंगाने एक शेवटचा प्रश्न घेतो, ते म्हणजे अंबादास दानवे, संदीपान भुमरे, शिरसाट आहेत औरंगाबादमध्ये, चंद्रकांत खैरे, ही खरं तर सगळी लोकं जी आहेत ती शिवसेनेची लोकं, शिवसेनेचा बालेकिल्ला अशी औरंगाबादची आणि आताच्या छत्रपती संभाजीनगरची ओळख होती. पण गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जी काही राजकारणाचे प्रवाह सगळे बदलून गेलेले आहेत, त्यामध्ये शिंदे आणि भाजप हे कुठेतरी छत्रपती संभाजीनगरमध्ये पाय पसरताना दिसत आहेत. त्यामध्ये पण भाजपचे जे काही आमदार तिथं वाढलेले आहेत हे एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा पक्षविस्ताराच्या अँगलनी धोक्याची एक काय म्हणतो त्याला आपण इशारा आहे. त्यामुळे या तीन पक्षांमधला सत्ता संघर्ष हा आगामी काळात छत्रपती संभाजीनगरमध्ये कसा असणार आहे हा एक प्रश्न. आणि अंबादास दानवे आणि शिंदे यांचे जे शिलेदार आत्ता शहरात आहेत, शिरसाट असतील किंवा भुमरे असतील, ह्यांचे संबंध कसे आहेत हे पण आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
आजचं जर स्पष्ट सांगायचं म्हणलं तर भुमरे आणि अंबादास दानवे यांचे संबंध वाईट नाही आहेत, पण ते खूप चांगले आहेत का तर तसंही नाही, पण ते दोघं एकमेकांशी संघर्षावर उतरतील अशी परिस्थिती नाही. दुसरं आहे अंबादास दानवे आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांचे संबंध, ते अजिबात चांगले नाही. म्हणजे आजची नाही, ही जुनी परिस्थिती आहे. म्हणजे शिवसेनेच्या तेव्हाच्या उपक्रमांमध्ये सुद्धा, दानवेंनी आयोजित केलेल्या उपक्रमांमध्ये सुद्धा शिरसाट यांची हजेरी ही फक्त हजेरीपुरतीच असायची, कारण ते तरी ते ते सुद्धा तीन टर्म आमदार राहिलेले होते तेव्हा. त्यामुळं त्यावेळेसही तो लक्षात येत होतं. कारण की शेवटी काय होत होतं की अंबादास दानवे यांच्यामध्ये एक तर जिल्हा प्रमुख दहा बारा वर्षापासूनचा असल्यामुळं साहजिक आहे अहंकार येणार.
त्या केसमध्ये शिवसेनेचं एक वैशिष्ट्य हे आहे की शिवसेनेमध्ये लोकप्रतिनिधीला फार महत्व नसतं, संघटनेतल्या पदांना महत्व असतं. आणि संघटनेतल्या पदांना महत्व आहे म्हटल्यावर तिथं दानवेंसाठी हे सगळे आमदार म्हणजे सगळे काही फार महत्वाचा विषय नव्हता. त्यांना शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे महत्वाचे असतात. मग त्या त्यावेळेस शिरसाटांना दिली गेलेली वागणूक सुद्धा मायने ठेवते या सगळ्यामध्ये, त्यामुळे ते पण आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की जर अर्थात संभाजीनगर शिवसेनेची ताकद म्हणजे उद्धव ठाकरेंची ताकद अजूनही संभाजीनगरचा महापालिकेचा जर विचार केला तर खूप काही कमी झालेलं नाही, पण त्या तुलनेत शिंदेची पण ताकद आहे. आणि आपण म्हणतात तसं भारतीय जनता पार्टीने पण विस्ताराला सुरुवात केलेली आहे, प्रत्येक पक्षाला तो अधिकार आहे. ह्या सगळ्यांच्या ताकदीचा विचार केला तर येणाऱ्या जेव्हा केव्हा होईल, या वर्षाअखेरीस कदाचित महापालिका होतील आणि तेही सत्ताधाऱ्यांना जर वाटलं की आपल्या सोयीचं वातावरण आहे तर त्या होतील, नाही तर पुन्हा पुढे जातील. पण ह्या सगळ्यांमध्ये औरंगाबादमधला सगळ्यात महत्वाचा म्हणजे संभाजीनगरमधला सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे एम I am. आणि एम I am ला कितपत चालवलं जातं महापालिकेमध्ये त्याच्यावर उद्धव सेना आणि शिंदे सेनेची ताकद ठरणार, भाजपची नाही म्हणत आहे, त्याचं <laughs> कारण वेगळी आहे, पण हे कितपत चालवलं जातं त्याच्यावर आहे. दुर्दैवाने असं पण होऊ शकतं, म्हणजे दुर्दैव मी ह्या तीन पक्षांच्या बाबतीत म्हणतोय, तीनपेक्षाही दोन्ही शिवसेनेच्या बाबतीत म्हणतोय, शहराच्या बाबतीत नाही. शहराला कोणीही महापौर झाला तरी फार फरक पडणार, पण असं होऊ शकतं की एम I am महापौर पदाच्या याच्यापर्यंत पोहोचू देखील शकतं, एवढी ताकद आज त्यांनी उभी केली. काँग्रेस हे या जिल्ह्यासाठी काही म्हणजे या शहराच्या महापालिकेच्या हद्दीपर्यंत फार काही महत्वाचं नाही, राष्ट्रवादीचं तर त्याहून खाली आहे. त्याच्यामुळे दोन्ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी असा त्रिकोण राहील. ह्याच्यात आता प्रभाग निहाय जर झालं तर तिकीट वाटपाचे पुन्हा मुद्दे येतात, कारण की इतके दिवस प्रभाग निहाय या शहरात कधी झालेलं नाही आहे. वॉर्ड, प्रत्येक वॉर्डाचा एक नगरसेवक असंच होतं. त्या ह्या सगळ्यांमध्ये आजच्या परिस्थितीला ऍडव्हान्टेज आपण ज्याला म्हणतो टेनिसच्या भाषेत ऍडव्हान्टेज बीजेपी या शहरात.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. आणि खरंच औरंगाबाद आणि छत म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर या शहराचं राजकारण एका वेगळ्या अर्थाने आज आम्हाला पुन्हा एकदा कळालेलं आहे. आमच्या प्रेक्षकांनाही ते शंभर टक्के आवडणार आहे याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत दानवे विरुद्ध खैरे या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोण बरोबर आहे कोण चूक आहे, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.